राज ठाकरेंसोबत मनसेच्या स्थापनेपासून सोबत असलेला नेता म्हणजेच कोकणातील वैभव खेडेकर. काही दिवसांपूर्वी त्यांची पक्षातून हकालपट्टी झाली आणि आता भाजपमध्ये जाण्याच्या चर्चा असताना 3 वेळा त्यांचा पक्षप्रवेश लांबणीवर पडला आहे. कोण आहेत वैभव खेडेकर आणि त्यांच्या 3 वेळा लांबणीवर पडलेल्या पक्षप्रवेशाची इनसाइड स्टोरी जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. Vaibhav Khedekar हे नाव कोकण आणि मुंबईच्या राजकारणात मागच्या 10 दिवसात सतत घेतलं जाते. त्याला कारणही तसंच आहे. मनसेच्या स्थापनेपासूनच ज्या वैभव खेडेकर यांनी कोकणातील महत्त्वाचा नेता म्हणून मनसेमध्ये पदं भूषवली होती, त्याच खेडेकरांची हकालपट्टी पक्षातून मागच्या महिन्यात करण्यात आली. त्याचा राग म्हणा किंवा स्वाभिमान दुखावलेले वैभव खेडेकर आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह मुंबईत पोहोचले. एक प्रकारे ताकद दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न होता आणि आता भाजपमध्ये प्रवेश होणार अशी चर्चा असताना काहीतरी कारण देऊन त्यांचा पक्षप्रवेश लांबवण्यात आला. आज घडीला त्यांचा असाच 3 वेळा पक्षप्रवेश लांबणीवर टाकण्यात आला आहे. म्हणूनच माध्यमांमध्ये ते सध्या चर्चेत आहे. सर्वात आधी वैभव खेडेकर यांच्याविषयी माहिती घेऊया. वैभव खेडेकर हे राज ठाकरे यांचे कोकणातील महत्त्वाचे आणि गेल्या 20 वर्षापासूनचे शिलेदार मानले जातात. त्यांनी 2014 मध्ये Dapoli मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवली होती, मात्र त्यामध्ये त्यांचा पराभव झाला होता. राज ठाकरेंनी मनसे स्थापन केल्यापासून ते त्यांच्यासोबत होते. इतकंच नाही तर खेड नगर परिषद निवडून आणण्यात वैभव खेडेकर यांचा महत्त्वाचा वाटा होता. ते यापूर्वी खेडचे नगराध्यक्ष होते. यापूर्वी त्यांचा थेट सामना शिवसेना नेते रामदास कदम यांच्यासोबत राहिला होता, पण अलीकडे हा संघर्ष कमी झाला. युवा वर्गामध्येही वैभव खेडेकर यांची चांगलीच क्रेज आहे. वैभव खेडेकर यांच्यावर आता सद्यस्थितीत मनसेच्या राज्य सरचिटणीस आणि कोकण संघटक पदाची मोठी जबाबदारी होती. अशात त्यांची हकालपट्टी म्हणजे मोठी बातमी झाली होती. थेट राज ठाकरेंनी त्यांची हकालपट्टी केल्याची चर्चा होती. सोबतच इतर पक्षांच्या ते संपर्कात असल्यामुळेच त्यांच्यावर ही कारवाई झाल्याचं बोललं जाते. असं असलं तरी ते भाजपमध्ये जातील असं सर्वांना वाटत असताना चक्क 3 वेळा पुढे ढकललेला पक्षप्रवेश यातून कोकणच्या राजकीय वर्तुळात अनेक आडाखे बांधले जात आहेत. हे सुरू असताना शिवसेना शिंदे गटाचे मोठे नेते उदय सामंत यांना वैभव खेडेकर यांच्याविषयी प्रश्न विचारण्यात आला होता. त्यांनी असं कुणाही कार्यकर्त्याचं खच्चीकरण होणं चुकीचं आहे असं विधान केलं. त्यामुळे शिंदेंची शिवसेना खेडेकरांना त्यांच्याकडे घेण्यासाठी इच्छुक असल्याचं आणि तसे प्रयत्न सुरू असल्याचं दिसत आहे. ते बोलता बोलता शिवसेनेत येत आहेत का बघा त्यांचा आमच्याकडे 3 वेळा पक्षप्रवेश रद्द होणार नाही असंही यावेळी बोलून गेले. दुसरीकडे खेडेकर मात्र त्यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार याच्यावर ठाम आहेत. आपण अनेक वर्ष मनसेचं काम केलं, आता दुप्पट ताकदीने भाजपचं काम करू असं ते म्हणाले. यानंतर मात्र त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देण्याचं टाळलं असलं तरी सोशल मीडियावर पोस्ट करत त्यांनी अप्रत्यक्षपणे आपल्या भावना मांडल्या. त्यात त्यांनी लिहिलं की सर्वांशी चांगलं वागूनही देव माझ्या वाट्याला अडचणी का टाकतो? यामागे देखील एक कारण आहे. देव त्याच्याच वाट्याला अडचणी टाकतो ज्याच्यामध्ये अडचणी पेलण्याची ताकद आहे आणि तो अडचणींवर मात करून पुढे जातो. त्यालाच देव नक्की मोठं केल्याशिवाय राहत नाही. त्यांच्या या व्हॉट्सअप स्टेटसची सर्वत्र चर्चा होत आहे. मंडळी, या विषयावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच घडामोडींच्या अपडेटसाठी Maharashtra Kattaला सबस्क्राईब करा. धन्यवाद.